नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, नवनाथांचा ग्रंथ असो, गुरुचरित्र असो, शिवलीलामृत असो किंवा असे बरेच ग्रंथ आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये आहेत आणि भक्तिभावानं भक्त या ग्रंथांचे पारायण करत असतात. पारायणाची परंपरा खूप जुनी आहे. पारायण करणं म्हणजे विशिष्ट दिवसामध्ये विशिष्ट संख्येमध्ये ते अध्याय वाचून तो ग्रंथ पूर्ण करणे, याला आपण पारायण म्हणतो आणि पारायणाची समाप्ती केली जाते. कोणी 7 दिवसाचं पारायण करतं, कोणी 9 दिवसाचं पारायण करतं आणि अनेक लोक हे वर्षातून एकदा करतच असतात. खरं पाहिलं तर मी जे विषय मांडतो ते विषय यूट्यूबमध्ये जे विषय त्यांच्यापेक्षा वेगळे असतात. खोल तत्त्वज्ञान त्याच्यामध्ये लपलेलं असतं, त्यामुळे अनेक विषय लोकांच्या डोक्यावरून जातात आणि ते गैरसमज करत असतात. आजच्या व्हिडिओच्या बाबतीतसुद्धा असं होऊ शकेल, पण बघूया आता काय प्रतिक्रिया येत आहे ते. तर हे ग्रंथ वाचत असताना प्रत्येक ग्रंथाचे स्वतःचे असे काही नियम दिलेले असतात की गुरुचरित्र पारायण कसे वाचावे, कसे करावे, त्या 7, 8, 9 दिवसामध्ये आपलं आचरण कसं असावं, ते पारायण कोणी करावं, असे काही प्रत्येक ग्रंथाचे नियम असतात. आणि मला अनेक लोकांनी विचारलं, जसे की संभाजी सूर्यवंशी, की पारायणाचे नियम किंवा थोडंसं त्यात समजून सांगा, पारायण कोणी करावं, कधी करावं, कसं करावं. <clears throat> तर आज मी जे सांगणार आहे हे नीट समजून घ्या. ग्रंथ म्हणजे मूर्ती नाही की त्याला आपण हात जोडला, पाया पडलो, दूर झालो. ग्रंथ म्हणजे मूर्ती नाही. ग्रंथ म्हणजे त्या ग्रंथामध्ये विशिष्ट भाषेमध्ये काही ज्ञान दिलेलं असतं. ती भाषा आपण वाचायची असते, ते ज्ञान आपल्या जीवनात आणायचं असतं. आता अनेक वेळेला असं होतं की हे पारायण करत असताना एका वेळेत जेवण करा, दुसऱ्या वेळेला उपवास करा, फळे खा, दूध प्या, अंगावरती हीच वस्त्र घाला, इथं झोपा, तिथं उठा, पायात काय घालायचं, इकडं काय करायचं, तिकडं काय करायचं, असे एक ना दोन असे अनेक नियम आहेत.
आणि नियम करत असताना नक्की हे नियम का आहेत हेच लोकांना कळत नाही. बंधू भगिनींनो, हे ग्रंथ ज्या ज्या काळात लिहिले गेले असतील आणि त्या त्या काळात तत्कालीन परिस्थिती लोकांची ज्या पद्धतीनं असेल त्या पद्धतीने हे नियम बनलेले आहेत. आजच्या परिस्थितीला आजच्या लोकांना हे नियम लागू होतील का हा विचार करावा लागेल. जसे की आपल्याकडे गजलक्ष्मी म्हणतात. गजलक्ष्मी म्हणजे हत्ती वगैरे, हत्तीला संस्कृतमध्ये गज म्हणतात ना, गजलक्ष्मी म्हणून आपण पूजत असतो. पूर्वीच्या काळाच्या इतिहासात आपण गेलो तर ज्याच्याजवळ हत्ती घोडे यांची संख्या जास्त असेल त्याला श्रीमंत म्हटलं जायचं, म्हणून ती गजलक्ष्मी. आत्ताच्या काळात गजलक्ष्मीला गज हा शब्द नाही वापरून चालणार. आत्ताचं संपत्तीचे व्याख्या बदललेल्या आहेत, डॉलरमध्ये आल्या आहेत, रुपयामध्ये आले आहेत. तर हे तत्कालीन परिस्थिती काय असेल त्यानुसार हे नियम आहेत. आता मला सांगा, मी कोणत्याही एका विशिष्ट ग्रंथाला इथे घेत नाही, मी सगळ्याच ग्रंथाच्या विषयी सांगतो की नियम आहेत. हे नियम का पाळायचे, किती प्रमाणात पाळायचे हे पण आपण नीट समजून घेतलं पाहिजे. बघा, झोपण्यापूर्वी अंथरूण कसे अंथरावे याचे जर नियम भरपूर कडक असतील आणि हे नियम पाळत असताना अंथरूण अंथरण्यामध्ये जर रात्र निघून जात असेल आणि झोपच घेता येत नसेल तर त्या नियमाचा उपयोग काय? तसेच अनेक ग्रंथ असे आहेत की त्याचे इतके नियम आहेत की वाचन करण्यापासून माणसाचं मन भरकटतं. म्हणजे सर्वसाधारणपणे एखादं वाचन करता असताना छोटे छोटे काही नियम आहेत ते सगळ्या ग्रंथांना लागू होतात. जसं की मांसाहार करू नये, तामसी पदार्थ, कांदा लसूण तत्सम पदार्थ खाऊ नये, शरीर संबंध करू नये, बरोबर. आहार ज्यादा अति घेऊ नका, की अति आहार घेतला की आळस येतो आणि वाचता येत नाही. मग फळच पाहिजे, दूधच पाहिजे असं काही नाही. त्या त्या काळातल्या त्या गोष्टी आहेत. आणि हे नियम का बनवलेले आहेत की वाचनामध्ये आपलं लक्ष लागलं पाहिजे. जर आपण पोट गच्च भरून जेवलो आणि वाचनाला बसलो तर आपल्याला आळस येतो, झोप येते. या कारणाने हे नियम दिले आहेत. पण काही काही नियम इतके कडक आहेत की या नियमांचा त्रास होतो आणि ग्रंथच वाचता येत नाही. म्हणजे जसं मी अंथरुणाचं उदाहरण दिलं त्याच पद्धतीने आहे, इतके नियम आहेत. तर मी सर्वसाधारणपणे छोटे छोटे नियम आहेत. जादा भरपेट जेवू नका, मसालेदार पदार्थ खाऊ नका, तामसिक पदार्थ खाऊ नका, मांस मदिरा घेऊ नका, शरीर संबंध करू नका, बस झालं. याच्यापेक्षा याच कलरचे कपडे घातले पाहिजेत, हेच घातलं पाहिजे, तेच घातलं पाहिजे, असा नियम मला तरी योग्य नाही वाटत.
आता ह्या व्हिडिओला ऑब्जेक्शन घेणारे मग काही पण बोलतील, परंतु ग्रंथ का वाचायचा? तर त्या ग्रंथामध्ये त्या देवी देवत्यांचे किंवा त्या भागात ज्या घडलेल्या घटना असतील ते आपल्याला समजले पाहिजेत. अनेक लोक तर असे आहेत की ते म्हणतात मी एक दिवसातच पारायण पूर्ण करणार आहे, 3 दिवसातच पारायण पूर्ण करणार आहे. पारायण करताना कंबर दुखतंय, पोट दुखतंय, डोकं दुखतंय, तरी पण हा वाचतोय वाचतोय वाचतोय. आपण काय वाचतोय हे त्याला कळत पण नाही, तरी पण वाचतोय वाचतोय आणि झालं पारायण एकदाशी, खुश झाला, ग्रंथाला फुलं वाहिली, उद्यापन केलं, संपला विषय. पण पारायणाचा मूळ उद्देशच तुम्हाला कोणी समजून सांगितलेलं नाही. पारायण करत असताना जसं की गुरुचरित्र, मग गुरुचरित्रामध्ये नरसिंह सरस्वती असतील किंवा हे असतील, त्या त्या वेळेला घटना कशा घडल्या, त्यांनी आपल्याला काय उपदेश दिला, काय आश्चर्य घडलं, काय चमत्कार घडले, हे त्या ग्रंथात असतं. आता पारायण करत असताना तो अध्याय आपल्याला पूर्ण समजून आला पाहिजे, आपल्या हृदयात बसला पाहिजे, आपल्या कानात बसला पाहिजे, आपल्या मनात बसला पाहिजे, ते सर्व कळलं पाहिजे. आज पारायणाची पद्धत काय आहे? ज्ञानेश्वरी पारायणाला काय काय छोटी छोटी मुलं पण जाऊन बसतात. ज्ञानेश्वरी तर कोणालाच त्यांना कळालीच नाही आहे, फक्त ते तिथं आपण काहीतरी देवाचं करतोय या उद्देशानं ग्रंथ वाचायचा ठेवायचा. अनेक वेळेला त्या ग्रंथाची भाषा नाही कळत, भाषा कळत नाही तुम्हाला तर मग पारायण कशाला करताय? नवनाथांचं आहे, दुर्गेचं आहे, या भावनेपोटी. परंतु ते ग्रंथ आहे, ज्ञान आहे, ते ज्ञान जर तुम्हाला समजलंच नाही, समजूनच आलं नाही, तर ते पारायण करण्याला अर्थ काय? आपण त्या ग्रंथाला पण गुरु देव मानतो, ठीक आहे, देवच आहे ते, परंतु ग्रंथ हा नमस्कार करण्यासाठी नाही ना, तो समजून घेण्यासाठी आहे. जर तुम्हाला त्यातली भाषा समजून येत नाही तर पारायण करून उपयोग काय? केवळ नियम कडक, काय खायचं, काय प्यायचं, कुणाला शिवून घ्यायचं, कुणाला शिवून नाही घ्यायचं, वेटाळ हे ते, ह्यातच अडकलो आपण. ग्रंथांचं भांडार यासाठी आहे की त्यातलं ज्ञान आपल्याला समजलं पाहिजे. म्हणून ज्याला तो ग्रंथ समजतोय त्यानंच वाचा, अन्यथा मराठीमध्ये उपलब्ध करून वाचा. त्या पद्धतीनंच तो वाचला पाहिजे असं नाही. पूर्वीची भाषा संस्कृत होते म्हणून संस्कृतमध्ये आहेत. आता मराठीमध्ये इंग्लिशमध्ये समजत असेल तर त्यामध्ये तो ग्रंथ वाचायला सुरुवात करा. ज्यांना वाचता येत नाही, ज्यांना भाषा समजत नाही, ते सुद्धा ग्रंथाचं पारायण करू शकतात. ते कुणा करून तरी वाचून घेतील, ऐकून घेतील, त्याचा अर्थ समजून घेतील, तरीसुद्धा पारायण करता येतं. मात्र ग्रंथाची भाषा समजत नसेल तर केवळ देवाचं काहीतरी आहे म्हणून वाचायचं, उद्यापन करायचं, या मताशी मी तर अजिबात सहमत नाही. ग्रंथ समजला पाहिजे, त्यातली वाक्य आपल्या जीवनात उतरले पाहिजेत, ते ज्ञान आपल्या डोक्यात बसलं पाहिजे, तर त्याला वाचन महत्त्वाचं. त्यामुळं फार मोठे कडक नियम आहेत म्हणून आम्ही पारायण करू शकत नाही असं जर कोणाला वाटत असेल तर मी छोटे छोटे जे नियम सांगितले त्या नियमानुसार बिनधास्त पारायण करा, काही डोक्यात घेऊ नका. त्याचबरोबर स्त्रीने करायचं का पुरुषाने करायचं का, ते पूर्वीचे दिवस होते त्याचे नियम आहेत. आत्ताच्या नियमामध्ये स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. स्त्री ही क्षुद्र नाही, कमी नाही, स्त्रीसुद्धा कोणताही ग्रंथ वाचू शकते, अगदी बिनधास्त वाचू शकते. त्यामुळे असल्या फालतू गोष्टीत न अडकता आपण विचारानं चालूया. आणि माझे सर्व व्हिडिओ विचारपूर्वक असतात, अनेक लोकांना ते समजूनच येत नाहीत. तर याचे नियम ज्यादा पाळण्यापेक्षा तो ग्रंथ समजून कसा येईल आपल्याला यावरती ज्यादा भर द्या आणि आनंदानं वाचा, समजत घेऊन घेऊन वाचा. तसेच आपले जे ध्यानयोगी शिबिर आहे ते आत्ता हे जानेवारी महिन्यातलं 21 ते 26च्या दरम्यान कुठल्या त्या तारखेमध्ये फिक्स होईल. रजिस्ट्रेशन ताबडतोब करा, पुन्हा रजिस्ट्रेशन मिळणार नाही, कारण एका महिन्यात हे एकदाच घेतलं आहे मी माझ्या कामाच्या बाबूमुळं. तसेच आपण जर माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाचे जर घंटेचे बटन दाबा आणि हा जो फोन नंबर आहे याच्यावरती रजिस्ट्रेशन करण्यासाठी कॉल करू शकता. जय आदिशक्ती.